प्रामाणिकपणे केलेली सेवा आणि मनापासून ठेवलेली श्रद्धा देवापर्यंत नक्कीच पोहोचत असते. काय करता, किती करता याला महत्व नसतं. मनामध्ये भक्तिभाव आणि श्रद्धा किती आहे महत्व याला असतं. ओढून ताडून दिखावा करण्यात काही अर्थ नसतो. सेवा आणि श्रद्धा ही महत्वाची असते. विश्वास ठेवला आणि मनापासून काम केले तर यश मात्र नक्की असतं. ओढून ताडून केलेल्या कामात यश कधीच मिळत नसतं. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये. तर आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष गुरुवारची पूजा, त्याचे महत्व. अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा सांगितलेली आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये पूजा सांगितलेली आहे. उद्या आहे 27 नोव्हेंबर, मार्गशीर्षचा पहिला गुरुवार. तर मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवारची पूजा घरात सुख, समृद्धी आणि शांती आणते. या पूजेसाठी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते, जी घराला वैभव आणि ऐश्वर प्रदान करते. या व्रतामुळे घरात सतत लक्ष्मीचा वास राहतो आणि कुटुंब सुखी राहते, असं पूर्वीपासून मानलं गेलेलं आहे. या पूजेचं महत्व मार्गशीर्ष महिन्यामध्ये खूप महत्वाचं आहे. तर मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्ण यांना समर्पित आहे आणि हा काळ पूजा अर्चा, भक्ती, श्रद्धा, स्तोत्र, मंत्र हे सगळं करण्यासाठी खूप पवित्र मानला जातो, कारण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रिय असा हा महिना आहे. तर पूजेचं महत्व म्हणजे मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्ण यांना समर्पित आहे आणि हा काळ पूजा अर्चा करण्यासाठी विशेष पवित्र मानला जातो. या गुरुवारच्या पूजेमुळे महालक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची कृपा प्राप्त होते, ज्यामुळे घरात सुख, समृद्धी आणि वैभव प्राप्त होते. या पूजेमुळे मानसिक शांती मिळते, घरातील सदस्यामधील नातेसंबंध सुधारतात. हे व्रत नवविवाहित जोडप्यांसाठी खूप लाभदायक आहे. म्हणजे नवीन लग्न झालेल्या जर दोन्ही जोडप्यांनी हे व्रत केलं तर लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहतो. तर अशा प्रकारे ह्या व्रताचं महत्व खूप काही आहे. तर जसं जमल तसं कोणाला जर काही आजारी वगैरे छोट्या बाळ वगैरे असेल तर दिवसभराचा उपवास नाही केला तरीही चालेल, फक्त कहाणी वाचली तरी चालेल, पूजा नाही ठेवली तरीही चालेल. फक्त देवीला एक फूल वगैरे आणि विडा ठेवून नमस्कार करून आरती आणि ग्रंथ म्हणजे पुस्तक वाचलं तरीही चालेल. तर ह्या पूजेची पद्धत म्हणजे या दिवशी आपल्याला थोडं सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर तर आपण नेहमीच उठत असतो, कारण काही उपवास, तापास, सण, उत्सव वेगळं काहीतरी असल्यानंतर आपण नेहमीच इतर दिवसापेक्षा लवकर उठत असतो. तर याही दिवशी आपल्याला थोडं लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, स्वच्छ कपडे वगैरे घालायचे आहेत या दिवशी. त्यानंतर आपल्याला घरातली साफसफाई करायची आहे, अंगण वगैरे स्वच्छ करायचे आहे, घर स्वच्छ करायचं आहे, रांगोळी काढायचं आहे. जमलंच तर हळदीचं लेपनही उंबरठ्यावर करा.
तर कसं आहे, या दिवशी साफसफाई करण्यास मनाई करत आहेत भरपूर जण, कारण गुरुवारच्या दिवशी साफसफाई करायची नाही असं म्हणतात, पण असं काही नाहीये. फक्त खोलामध्ये जे असतं आपण फॅन वगैरे पुसतो, जाळ्या वगैरे काढतो, घराची वरची कानाकोपऱ्यातली साफसफाई, देवघर पूर्ण स्वच्छ करतो, हे करायचं नसतं. बाकी तुम्ही डेलीची जी साफसफाई आहे, लादी पुसणं, देव धुणं वगैरे याला काही हरकत नाहीये. फक्त खोलातली साफसफाई करायची नाही. डेलीची साफसफाई आहे, लादी वगैरे पुसणं, स्वच्छता करणं, ती तुम्ही नक्कीच करू शकतात, काही हरकत नाही. तर आपल्याला सगळं घरदार स्वच्छ करायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला घरातली छोटी मोठी कामं आवरल्यानंतर देवपूजा करून घ्यायची आहे. पहिली मंदिरातली देवपूजा करायची आहे. डेलीची देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या पूजेची तयारी करायची आहे. तर पहिला चौरंग घ्यायचा आहे. चौरंगाच्या खाली स्वास्तिक काढायचा आहे. स्वास्तिकवर हळदी कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू टाकल्यानंतर त्यावर चौरंग किंवा पाट, तुमच्याकडे दोन्हीतून जे असेल ते घ्या. ते घेतल्यानंतर ते ठेवायचं आहे. त्यावर लाल किंवा पिवळा कपडा अंथरा. पिवळा कपडा अंथरल्यानंतर त्यावर तांदूळ पसरायचे आहेत. त्यावर एका बाजूला अष्टदल कमळ काढा किंवा स्वास्तिक काढा. तर त्यावर आपल्याला कलश ठेवायचा आहे. चौरंग ठेवल्यानंतर चौरंगाच्या बाजूला तुम्ही रांगोळी काढून घ्यायची आहे किंवा तुम्ही ही शेवटीही काढू शकतात, कारण रांगोळी काढल्यानंतर पूजा करायला थोडी अडचण होते, म्हणून जमलं तर सुरुवातीला काढा, नाही तर शेवटी काढा, जसं तुम्हाला जमल तसं. तर रांगोळी काढून झाल्यानंतर जे आपण तांदळाचं अष्टदल कमल काढलेलं आहे त्यावर आपल्याला कलश ठेवायचा आहे. पण कलश स्थापना करायच्या अगोदर दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे, कारण कुठल्याही पूजेत सुरुवातीला दीप प्रज्वलनाला महत्त्व दिलं आहे. पहिला आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. एका साईडला दिवा लावून घ्या. त्यानंतर आपल्याला कलश स्थापना करायची आहे. तर कलशामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये आपल्याला सुपारी टाकायची आहे, आंब्याच्या डहाळ्या किंवा 5 पानाचे कुठल्याही 5 झाडाची पानं ठेवायची आहेत. अक्षदा, दुर्वा, नाणे, सुपारी, हळद कुंकू, थोडेसे तांदूळ हे कलशामध्ये टाकायचे आहेत. त्यावर नारळ ठेवायचा आहे. नारळालाही हळदी कुंकू लावायचा आहे आणि तो नारळाचा कलश स्थापना करून आपल्याला त्या तांदळाच्या स्वास्तिकवर किंवा अष्टदल कमल जे काही काढला असेल त्याच्यावर ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूला आपल्याला महालक्ष्मीचा फोटो, श्रीयंत्र, मूर्ती तुमच्याकडे जे काही असेल ते कलशाच्या बाजूला ठेवायचं आहे आणि लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो याच्या डाव्या बाजूला गणेशाची स्थापना करायची आहे. तर गणेशाचे थोडे तांदूळ घ्या, हळदी कुंकू टाका, त्यावर गणेशाची मूर्ती ठेवा, अभिषेक करून अष्टगंध लावून गणेशाची मूर्ती ठेवा.
गणेशाची मूर्ती ठेवल्यानंतर एका बाजूला 5 फळं ठेवायची आहेत. तुमच्या 5 फळं ठेवल्यानंतर विडा ठेवायचा आहे. खारीक, बदाम, खोबरं, सुपारी, 2 नागिनीचे पानं म्हणजे खाऊचे पानं समोर ठेवायचे आहेत आणि त्याच्यावर ओटीचं सामान ठेवायचं आहे. ते ठेवल्यानंतर दोन्ही बाजूला एक तुपाचा आणि एक तेलाचा, दोन्ही बाजूला 2 दिवे ठेवायचे आहेत. घंटा ठेवायचा आहे. तुमच्याकडं असल तर शंख ठेवा, नसल जे नसल ते काही हरकत नाहीये, पण असल तर शंख ठेवा, घंटा ठेवा पूजामध्ये. श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र ठेवा आणि नसलच तर फक्त महत्व आहे कलश आणि देवीचा मूर्ती किंवा फोटो, हे जास्त महत्वाचं आहे. बाकी तुमच्याकडे जे सामान नाही त्यात काही हरकत नाही. तर हे सगळं ठेवून झाल्यानंतर सर्व देवांना गंध लावून झाल्यानंतर अक्षदा व्हायच्या आहेत आणि सर्वांना फुले ठेवायची आहेत. मनोभावाने पूजा अर्चा करायची आहे, प्रार्थना करायची आहे. आणि तुम्हाला जर जमत असेल तर सकाळीच कहाणी वाचून घ्या, नसल जमत तर संध्याकाळी वाचली तरी अतिउत्तम. प्रदोष काळात कहाणी वाचल्यालाही खूप म्हणजे फायदेशीर आहे. जमल तेव्हा कहाणी वाचा, आरती मात्र संध्याकाळीच करा, कारण संध्याकाळच्या वेळेला लक्ष्मी यायचा टाइम असतो, दिवाबत्तीचा टाइम असतो, त्या वेळेला आरती केलेली खूप छान असते आणि एक वातावरणामध्ये वेगळीच ऊर्जा असते आणि लक्ष्मीही प्रसन्न होते. तर तिन्ही सांजेच्या वेळेला आरती करा. शक्यतो आरती करते वेळेला सगळे एकत्र येऊन आरती केलेली खूप चांगली असते, कारण एकत्र येऊन आरती केल्यानंतर आपल्या घरातल्या सर्व लोकांचे विचारही जुळतात आणि आपल्या घरातल्या कुटुंबामध्येही एकोपा तयार होत असतो. कारण ह्या काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात, आपण हे काही देवाचे सेवा, व्रत, वैकल्य करतो, याच्यातून थोडंफार आपल्या घरामधलंही वातावरण बदलत असतं. तर आरती सगळ्यांनी एकत्र येऊन करायची आहे. प्रसाद ठेवायचा आहे, खडीसाखर म्हणा, काय तुमच्याकडे गोडाचा प्रसाद आहे तो ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही घरामध्ये जे काही बनवलेलं आहे, जेवणामध्ये जे काही तुम्ही जेवणासाठी बनवणार आहेत ते पूर्ण ताट देवासमोर ठेवायचं आहे 15 ते 20 मिनिट आणि त्यानंतर प्रसाद म्हणून तोच तुम्ही ग्रहण करायचा आहे. तर अशा प्रकारची साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. तुम्हाला जमल तसं आणि होईल त्याच पद्धतीने ही पूजा करायची असते. केलं तर भरपूर आहे आणि नाही तर श्रद्धा महत्वाची आहे, आपला भाव महत्वाचा आहे. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीची पूजा मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.